जानेवारी दोन हजार चोवीस ते चार मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान मुदत संपणाऱ्या बावीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती सभागृह इथं आत्ताच नुकतीच पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये सन दोन हजार एकवीसमध्ये जे आहेत ह्या बावीस ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत काढण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये खालीलप्रमाणे जे आहेत ती दोन हजार एकवीसची आरक्षण सोडत होती. त्या बावीसपैकी दोन सरपंच पदं जी आहेत ती अनुसूचित जाती महिला यांच्यासाठी राखीव होती. अनुसूचित जमाती महिला यांच्यासाठी एक पद राखीव झालं होतं. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चार महिला आणि दोन नामाप्र खुला अशी एकूण सहा पदं आरक्षित होती. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी महिलांची सात आणि खुल्या सहा अशा एकूण तेरा पदं जी आहेत ती निश्चित झालेली होती. मान्य राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश आणि मान्य जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडील जे आहे ते डिसेंबर दोन हजार चोवीसमधलं पत्र जे आहे त्याच्यानुसार सुधारित आरक्षण खालीलप्रमाणे आपल्याला आज काढायचं होतं. त्याच्यामध्ये बावीस ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जाती महिलांसाठी दोनच पदं आरक्षित कायम राहिलेली आहेत. अनुसूचित जमाती महिला यांच्यासाठी एक पद जे आहे आरक्षित कायम राहिलेलं आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये मात्र महिलांसाठी तीन आणि ओबीसी खुला तीन अशी नामाप्र तीन असे तीन पदं जे आहेत असे एकूण सहा पदं आरक्षित करायची आहेत. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण तेरा पैकी सहा महिला आणि सात जे आहेत ते सर्वसाधारण अशी सात म्हणजे अशी एकूण तेरा पदं आपल्याला आरक्षित करायची आहेत. म्हणजे एकंदरीत पाहता सन दोन हजार एकवीसमध्ये आरक्षण सोडत आणि आज झालेले आरक्षण सोडत याच्यामध्ये किरकोळ बदल असा होत आहे की ओबीसी एकूण ओबीसी पदं जे आहेत सरपंच पदं सहा आरक्षित होती दोन हजार एकवीसच्या सोडतीमध्ये, त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. मात्र त्यावेळी चार महिला आणि दोन ओबीसी सर्वसाधारण अशी पदं आरक्षित होती. ती आपल्याला ह्या सोडतीनुसार तीन महिला आणि तीन ओबीसी सर्वसाधारण अशा पद्धतीने आरक्षित करायची होती. त्याचप्रमाणे सर्वसाधारण जे आहेत खुल्या प्रवर्गातली त्यामध्ये एकूण तेरा ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी महिलांसाठी सात पदं जी आहेत ती दोन हजार एकवीसच्या सोडतीनुसार आरक्षित होती. पण त्यातमध्ये एकच घट होऊन जे आहे ते आज आपल्याला सहा पदं या ठिकाणी महिलांसाठी आरक्षित करायचे आहेत. म्हणजे उर्वरित सात पदं जी आहेत ती खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाणार आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार एकवीस ह्या पद्धती ह्या सालामध्ये जे आरक्षण निश्चित झालं होतं त्याचा देखील या ठिकाणी विचार केलेला आहे. त्याच्यानुसार जे आहे अनुसूचित जाती महिला जे दोन हजार एकवीसच्या सोडतीप्रमाणे जे आरक्षण निघालेलं होतं मिरेवाडी, दालवडी आणि माळेवाडी या ग्रामपंचायतीचं ते कायम केलेलं आहे. त्यासोबतच जोर कुरवली खुर्द इथं जे आहे अनुसूचित जमाती महिला या सरपंच पदाचं आरक्षण होतं दोन हजार एकवीसमध्ये ते देखील आज कायम केलेलं आहे. अनुसूचित जाती आणि जमातीच्या महिलांच्या सरपंच पदाच्या आरक्षणाच्या बाबतीत तरतुदी पाहता जे आहे ते लोकसंख्येच्या प्रमाणात ओ आळीपाळीने जे आहे प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायती प्रत्येक ग्रामपंचायत आरक्षित होत जाते, त्यानुसार ह्या ग्रामपंचायती आरक्षित झाल्या होत्या तीन एस सी आणि एस टी महिलांसाठी, तर ते आपण आरक्षण कायम ठेवलेले आहे. ओबीसीमध्ये जे आहे दोन जे आहेत ग्रामपंचायती सहा सहापैकी दोन जे आहेत विठ्ठलवाडी आणि उळुंब हे ऑलरेडी नामाप्र म्हणजे नागरिकांच्या मागास प्रवर्ग सर्वसाधारण ह्यासाठीच आरक्षित होत्या, ते आपण आरक्षण कायम केलेलं आहे. उर्वरित चार ग्रामपंचायती होत्या चांभारवाडी, टाकोबाईची वाडी, परहर खुर्द आणि जोरवाकरी ह्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण दोन हजार एकवीस साली निघालेलं होतं. तर त्यापैकी आपण चिठ्ठ्या काढून त्यापैकी तीन ग्रामपंचायती आता नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी आरक्षित राहिलेल्या आहेत, त्या आहेत चांभारवाडी, टाकोबाईची वाडी आणि परहर खुर्द. तर उर्वरित जोरवाखरी ही ग्रामपंचायत जी आहे ती नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी फेर आरक्षित झालेली आहे. त्यासोबतच खुल्या प्रवर्गासाठी जर आपण बघितलं तर तेरापैकी गोखळी, ढवळेवाडी, आसू, तरडगाव, शिंदेमाळ, खडकी आणि माझेरी ह्या सहा ग्रामपंचायती सर्वसाधारण होत्या, ते आरक्षण आपण कायम केलेलं आहे. मात्र आपल्याला सर्वसाधारण प्रवर्गासाठी सात ग्रामपंचायती करायच्या होत्या, तर उर्वरित ज्या सहा ग्रामपंचायती होत्या सॉरी सात ग्रामपंचायती होत्या महिलांसाठी आरक्षित सर्वसाधारण महिला, त्यांच्यातून आपल्याला चिठ्ठी काढणं आवश्यक होतं. त्यापैकी आसू, दालवडी आणि गोळेवाडी ह्या ग्रामपंचायती तीन ज्या आहेत त्याच्यामध्ये सर्वसाधारण पहिला प्रवर्गासाठी आरक्षण दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या होत्या. मात्र यांचं दोन हजार पंधरा सालचं आरक्षण पाहता ते सर्वसाधारण असं होतं, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये पुन्हा सर्वसाधारण हेच आरक्षण येऊ नये ह्यासाठी त्या ग्रामपंचायतीचं सर्वसाधारण महिला हे आरक्षण आपण कायम ठेवलेलं आहे. आणि उर्वरित चार ग्रामपंचायती ज्या राहतात मिरगाव, सासवड, खटके वस्ती आणि गोळेगाव, या चारमधून आपण जे आहे चिठ्ठ्यांद्वारे यापैकी तीन ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आपण सर्वसाधारण प्रवर्ग महिलांसाठी कायम केलेल्या आहेत. त्यापैकी तीन ज्या आहेत त्या आहेत मिरगाव, खटके वस्ती आणि गोळेगाव. तर उर्वरित सासवड ही जी ग्रामपंचायती ही सर्वसाधारण प्रवर्गासाठी आता झालेली आहे. तर ह्या पद्धतीने एकूण बावीस ग्रामपंचायतीचं आरक्षण मी परत एकदा वाचून दाखवतो. मिरेवाडी दालवडी अनुसूचित जाती महिला, माळेवाडी अनुसूचित जाती महिला, जोर कुरोली खुर्द अनुसूचित जमाती महिला, विठ्ठलवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, उळुंब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जोरवाखरी नागरिकांचा मागास प्रवर्ग, चांभारवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, टाकूबाईची वाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, परहर खुर्द नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, गोखळी सर्वसाधारण, ढवळेवाडी आसू सर्वसाधारण, तरडगाव सर्वसाधारण, शिंदेमाळ सर्वसाधारण, खडकी सर्वसाधारण, माझेरी सर्वसाधारण, आसू सर्वसाधारण महिला, दालवडी सर्वसाधारण महिला, गोळेवाडी सर्वसाधारण महिला, मिरगाव ह्या ठिकाणी देखील सर्वसाधारण महिला कायम राहिलेला आहे. खटके वस्ती सर्वसाधारण महिला, गोळेगाव सर्वसाधारण महिला आणि सासवड ह्या ठिकाणी बदल होऊन सर्वसाधारण हे आरक्षण आलेलं आहे. म्हणजे दोन हजार एकवीसच्या आरक्षणात बघ त्याच्यासोबत जर तुलना केली तर दोन ग्रामपंचायती आरक्षण बदललेलं आहे. जोरवाकरी ह्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण होतं, ते आता नागरिकांचा मागास प्रवर्ग झालेला आहे. तर गोळेगाव सॉरी सासवड या ठिकाणी सर्वसाधारण महिला हे आरक्षण होतं, ते आता सर्वसाधारण झालेलं आहे. उर्वरित वीस ग्रामपंचायती आरक्षणं कायम झालेले आहे. ह्या पद्धतीने आज सर्व सर्वांच्या उपस्थितीत आज ही सोडत जी आहे ह्याचा पूर्ण ही सभा जी आहे ती शांततेत पार पडलेली आहे. धन्यवाद.